भाजपा शिवसेना राडा प्रकरणी अपडेट हाती येते. Shivsena Shinde गटाचे दोन उमेदवार नितीन पाटील, रवी पाटील या दोघांना रामनगर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. डोंबिवलीमधील शास्त्रीनगर रुग्णालयामध्ये मेडिकलसाठी आणलं असता दोघांची तब्येत खालावली. हॉस्पिटलमध्ये शिवसैनिक मोठ्या संख्येनं जमलेले होते. दोघांना ठाणे सिव्हिल हॉस्पिटलला हलवण्यात आलंय. शिवसेना उमेदवार नितीन पाटील आणि रवी पाटील यांच्यासह बारा लोकांवर रामनगर पोलीस ठाण्यामध्ये भाजप कार्यकर्ते ओमनाथ नाटेकर यांच्यावर प्राणघातक हल्ला केल्याच्या आरोपाखाली गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. हॉस्पिटलमध्ये शिवसेना आमदार राजेश मोरे आणि शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, उमेदवार सुद्धा हजर होते.
रवी पाटील हे दोन्ही ॲडमिट असताना स्पर्श हॉस्पिटलमध्ये आज अचानकपणे पोलिसांनी त्यांना हॉस्पिटलमधून घेऊन पोलीस स्टेशनला घेऊन शास्त्रीनगर हॉस्पिटलला घेऊन आले. खरं तर अतिशय ही निंदनीय गोष्ट आहे, कारण कोणाला न कळवता पोलिसांनी केलेला दडपशाही ही अतिशय चुकी आहे. मी पोलिसांचं मना पोलिसांचं मी नि पोलिसांचा निषेध करतो.
बोला ताई, तुम्ही बोला.
स्टेशन कोणाच्या दबावाखाली आहे? खोटं बोलून त्यांना तिकडनं हॉस्पिटलमधनं हलवण्यात आलं. मला बाहेरून कळालं. माझ्या मी पोहोचले हॉस्पिटलला, पोलीस स्टेशन. पोलीस स्टेशनला अगदी मला रडून गयावया करायला लागलं. पोलीस स्टेशनच्या बाहेर मला आरडाओरड करावं लागलं. तेव्हा तेव्हाही सांगितलं नाही, नंतर तिकडनं बाहेर काढलं. तिथे मला तिथे की हे काय कुठला कुठला दबाव तंत्र आहे आणि का?
काय मागणी आहे तुमची आता? तुम्ही पीछे हो, तुम्ही पीछे हो.
अरे बूम पकडा रे.